गेल्या काही दिवसापासून shirur तालुक्यातील Narayanwadi या गावामध्ये मतदानावर bahiskar टाकण्यात आला आहे. मतदार ठामपणे म्हणतात की जोपर्यंत माननीय जिल्हाधिकारी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही असं गावकऱ्यांचं ठाम मत आहे. याच पार्श्वभूमीवर आज आमदार सुरेश धस हे Narayanwadi या गावाला भेट देण्याकरिता आले होते. त्यावेळेस ते म्हणाले की मतदान हा पवित्र हक्क आहे, तो तुम्ही बजवायलाच पाहिजे होता, पण तुम्ही बजावला नाही. यापुढे बोलताना ते म्हणाले की ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी रस्ता मंजूर केला आहे, त्यांची सही झाल्यानंतर 15 जुलैच्या आतमध्ये आम्ही तुमचा रस्ता पूर्ण करून देऊ असा शब्द त्यावेळी आमदार सुरेश धस यांनी गावकऱ्यांना दिलाय. व त्याचबरोबर गावातील सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी मी तुम्हाला 12 लाख रुपये देतो असंही त्यावेळी ते सांगत होते. गावातील लाईटचा प्रश्न आहे, त्यासाठी सौभाग्य योजनेचा तुम्ही सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असेही त्यावेळी आमदार सुरेश धस ग्रामस्थांना सांगत होते. तर काय म्हणाले आमदार सुरेश धस, चला पाहूया अशोक मोरे यांनी घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.
त्याच्यामध्ये हे गाव नव्हतं, तर 24 गावाचे वाड्याचे रस्ते मी मंजूर करून घेतले. त्याच्यामध्ये तुम्ही जसं bahiskar टाकलाय, उखळवाडीकर सुद्धा bahiskar टाकला. मी त्या दिवशी फोनवरती बोललो, त्यांनी माझं ऐकलं. त्यांचाही रस्ता जो आहे तो मंजूर केलेला आहे, तुमचाही रस्ता मंजूर केला आहे, त्याचं सर्वेक्षण झालेलं आहे. आणि आम्ही आता मत मागायला तुम्हाला पार नोव्हेंबरमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येणार. तर मी या ठिकाणी शब्द तुम्हाला देतो की 15 जुलैच्या आत तुमचा रस्ता जो आहे तो मी पूर्ण करून देतो. पूर्ण म्हणजे नुसतं टेंडर फिंडर नाही, तर आता तातडीने जाऊन, आणि तेही पंकजाताईंकडूनच पैसे आपल्याला घ्यावे लागतील. त्यांनी तो मंजूर केलेला आहे, पण काय अंदाजपत्रक तयार केल्याच्या नंतर ते पुन्हा एकदा मुंबईला जातं, त्यांची स्वतःची सही होती. आता हे 29 तारखेपर्यंत त्यांना काही सही करता यायची नाही. 29 तारखेला आचारसंहिता रिलीज होईल, 30 तारखेपर्यंत. 1 किंवा 2, 1 तारखेला महाराष्ट्र दिन आहे, त्या दिवशी सुट्टी असती. दुसऱ्या 2 तारखेला किंवा 3 तारखेला सही घेऊन लगेच त्याचं टेंडर फ्लॅश करून, आणि तेही मुदत जास्त न ठेवता एक 7-8 दिवसाची मुदत ठेवून टेंडर फ्लॅश करून ते काम जे आहे तो जो कोणी कॉन्ट्रॅक्टर येईल त्याला येऊन ते काम लगेच आम्ही चालू करतो. कारण उन्हाळा संपल्याच्या नंतर पुन्हा काम करायला सुद्धा अडचणी येतील, असं इथली परिस्थिती एकंदरीत.
शास्त्रीनगर आणि इकडे येणाऱ्या रस्त्यावर. त्यामुळं उन्हाळ्याच्या आत हे काम संपलं पाहिजे. म्हणजे माती काम, त्याच्यानंतर खडीचं आणि डांबराचं, आणि त्याचबरोबर तीन जे मोठाले पूल आहे ते पूल जे आहे ते सगळ्यात अगोदर चालू होणं गरजेचं आहे. म्हणून मी टोटली कामाचा शब्द तुम्हाला आम्ही 15 जुलैपर्यंत देतो. 15 जुलैच्या आतमध्ये आम्ही हे रस्त्याचं काम पूर्ण करून देऊ. एक शिक्षक जो आहे तो मी बोलत नाही, पण शिवाजीराव पवार इथं आहे. शिवाजीराव पवार ते जबाबदारी पार पाडतील असं मला वाटतं की एक शिक्षक जो आहे त्याच्याऐवजी 2 शिक्षक इथं त्यांनी द्यावे. जिल्हा परिषदेचं काम आहे.
दोन शिक्षक आहेत अण्णा आम्हाला, पण तो एक शिक्षक येतच नाही. ते म्हणतो मग काय करायचं ते करा.